नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सुभाष आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 19 ऑगस्ट 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये सकाळपासून पाऊस पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणात बदल झालेले पाहायला मिळतात. तर ग्राहकांची वर्दळ खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. तर आज मार्केटमध्ये पेरूची मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते, दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पेरूसाठी पाहायला मिळते. इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे रोज आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतो. त्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर शेवग्याच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा परिणाम शेवग्याच्या दरावरती आज पाहायला मिळते. चांगली माल जे साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील बेटासाठी दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढरे तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक वाढल्याने दरामध्ये घसरण काकडीसाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर पांढऱ्या तसेच हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भावनगरी मिरचीसाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील कारल्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोची आवक कमी पाहायला मिळते. हलक्या मालांची मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 4 ते 5 रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून डांगरच्या दरामध्ये स्थिरता पाहायला मिळते. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर चवळीच्या शेंगासाठी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालाची देखील मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ जे आहे ते मार्केटमध्ये आज खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोठ्या जम्बो साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 70 ते 80 रुपयापासून देखील डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर डाळिंबच्या दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते.
पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात पेरूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 3 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज पेरूसाठी झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर ही आपल्याला मोठ्या प्रमाणात उतरलेले पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्याचा देखील परिणाम पेरूच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. पण आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या सुटकोनसाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील सुटकोनसाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः 1-2 रुपयाने कमी जास्त होताना पाहायला मिळतात. गावरान सीताफळाच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. तर जम्बो साईजमध्ये चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर रेग्युलरमध्ये साधारणतः 50 ते 120 रुपयापर्यंत आपल्याला सरासरी मार्केटमध्ये आपल्याला दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. टरबूजची आवक आज वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. लसणाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लसणाचे दर जे ते साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर <clears throat> या ठिकाणी आपण क्वालिटी पाहू शकता. तर मोठ्या साईजमध्ये लसणाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बॉक्समध्ये साधारणतः 85 ते 90 रुपयापर्यंत देखील आपल्याला बॉक्स पॅकिंगमध्ये लसणाचे दर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः आपल्याला दर जे आहे ते बॉक्स पॅकिंगमध्ये 5 ते 10 रुपयांनी आपल्याला जास्त पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये 35 ते 40 रुपयापासून देखील लसणाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला बऱ्याच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. सातारा आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर कवळ्या आल्याची या ठिकाणी आवक पाहू शकता. तर कवळ्या आल्यासाठी देखील आपल्याला साधारणतः 15 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्याचे दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. कांदापातची क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला पेंडीचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आज मार्केटमध्ये पूर्ण ग्राहकांची वर्दळ जी आहे ते कमी पाहायला मिळते. पावसाचा परिणाम आपल्याला भाजीपाल्यांच्या दरावरती देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ जी आहे ते खरेदीसाठी देखील कमी पाहायला मिळते. काल देखील भरपूर ठिकाणी पावसाचं वातावरण, पाऊस झाल्यामुळे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आवक पाहू शकता, तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये कोथिंबीरची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. विलायती कोथिंबीरीसाठी 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी वाढ आज कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे ते 16 ते 18 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 5 ते 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीच्या दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. या ठिकाणी आवक पाहू शकता, जे गाड्या जे आपल्याला पाहायला मिळतात, हे जे पूर्ण मिरचीची गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 22 ते 25 रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर खरेदीसाठी वर्दळ जे आहे ते कमी पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये घसरण आज ज्वाला मिरचीसाठी देखील पाहायला मिळते. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, एकाच दुसऱ्या वकलसाठी गोळ्या साईजमध्ये 17 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळतात. तर सरासरी मार्केटमध्ये 12 ते 16 रुपयापर्यंत दरम्यान आपल्याला सरासरी कांद्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर कांद्याची आवक देखील आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलक्या मालांची देखील आवक बरेच दिवसापासून आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, जाळीमधील कांदा जे आहे ते सडण्याचं प्रमाण देखील आपल्याला थोडंसं वाढलेलं पाहायला मिळते. तर हलके माल देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते साधारणतः आज 1 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये आज झालेला पाहायला मिळते. जी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते सुक्या झेंडूसाठी 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर भिजलेल्या झेंडूसाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 40 ते 50 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे येते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे येते 70 ते 80 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 90 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 60 रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 4 ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालाचं दर जे आहे ते 2 ते 3 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. मार्केटमध्ये जिप्सफुलाची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला पाहायला होते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल तसेच कलर गुलाबसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 40 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण गुलाबासाठी पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 40 ते 45 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. मागणी भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर आवक कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला जरबेरासाठी तेजी पाहायला मिळते. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 3 ते 4 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पिंक डेजीची तसेच ब्ल्यू डेजीसाठी साधारणतः दर जे येते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.